काल सोशल मीडियावर लक्ष्मण हाके यांचे दारू पिलेला कथित व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आज सोलापुरात मराठा समाजाच्या वतीने हाकेविरोधात जोडेमार आंदोलन करण्यात आले हाके, हाके यांच्या फोटोला चपलीचा घातलेल्या हार आणि शेजारी दारूची बाटली असलेल्या पोस्टरला मराठा समाजाकडून जोडेमार आंदोलन केले यावेळी हाके यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी मराठा बांधवांनी केली महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांचे संघर्ष होता मनोज जरांगे पाटलांचे व कोल्हापूर गादीचे वारसदार मान्य छत्रपती संभाजीराजांचे अतिशय हीन भाषेत बदनामी करणाऱ्या लक्ष्मण हाके दारुडा लक्ष्मण हाके महाराष्ट्रानं काल रात्री बघितलं काय अवस्थेत सापडल्या त्याला आत्ता आम्ही जोडमार आंदोलन केलं हा मनोज जरांगे पाटील संघ कॉर्नर आहे वस्ती तालीम संघ या सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं संपूर्ण जिल्हा तर आहेच पण त्यांच्या विरुद्ध जर कोण काय बोललं तर सगळ्यात पहिलं गोळीवस्ती तालीम संघ दाम येतो आणि या आंदोलनामध्ये अग्रेश असणारे हे सगळे मावळे काल रात्रीच्या दारुड्याचा निषेध करण्यासाठी एकत्र आले अठरा पकड जाती बारा बोलतोदारांना घेऊन चालणारा मराठा समाजाची बदनामी करणारा हा दारुडा याने छत्रपती संभाजीराजांची बदनामी केली मनोज झरांगे पाटलांची बदनामी केली मराठा समाजाची बदनामी केली कारण नसताना अंतरवाली सराटे आणि वडीगोदरीमध्ये आढवा आंदोलन लावून मराठा बांधवांची आडवणूक केली त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र आलो बांधवांनो आत्ताही मनोज जरांगे पाटील म्हणतात मराठा आंदोलन संपल्यानंतर मी धनगर आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणाला हात घालणार आणि अशा सगळ्यांना घेऊन चालणाऱ्या सर्व बहुजनांचं नेतृत्व आहे मनोज जरंगे पाटलांना त्रास देणारा दारुडा लक्ष्मण हाके याचा तिरुषब्द निषेध निषेध साहेब महाराष्ट्राने व्हिडिओ बघितलाय आम्ही कशाला कुणाला जीव मारतोय आम्ही साधा दगड उचलला नाही आता सुद्धा तो रात्री ज्या मावळ्यांनी त्याला पकडला रंग्यात त्या मावळ्यांवर गुन्हे खोटे दाखल करायलाय त्यांना जीवे मारण्याचा धमक्यात तो द्यायलाय आणि सरकार या असल्या गुन्हेगाराला जो प्राध्यापक म्हणून मिरवतो त्याला पाठीशी घालते आणि त्याला बळ पुरवतोय हे हो अतिशय निंदनीय बाब आहे त्याच्या पाठीमागे मराठा समाजाच्या ज्या समन्वयकांनी काल रात्री त्याला पकडलं त्यांच्यावर खोटे गुन्हे रात्री दाखल झाले असे खोटे गुन्हे आमच्या अगोदरी दाखल झालेत हेही दाखल झाले त्या सर्व ज्या मावळींनी रात्री त्याला पकडलं त्याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे ताकदीनं खंबीरपणे त्या मावळींच्या पाठीशी आहे लक्ष्मण हाकेच्या मागे सरकार आहे सरळ सरळ दिसतंय दारोडा माणूस आढवा आंदोलन सांगली सांगोला तालुक्यातलंय आणि आंदोलन जाऊन कुठं करतो अंतर्वली शराठी मध्ये लाखो लोक भेटायला जाताना तिथं आढावा आंदोलन करून डिस्टर्ब करायचा मराठा आंदोलन डिस्टर्ब करायचा जो प्रयत्न करतो त्याचा निषेध आणि त्याला जोडवणार आंदोलन आम्ही केलेलं आहे या प्रवृत्तीचा महाराष्ट्रात सगळीकडे निषेध झाला पाहिजे या प्रवृत्तीची महाराष्ट्रातून हकालपट्टी झाली पाहिजे कारण नसताना धनगर बांधवामध्ये मराठा बांधवामध्ये वाद लावण्याचं काम करणारा लक्ष्मण हाकेचा परत एकदा निषेध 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 काल पुणे येथील मराठा समन्वय या समन्वयकांनी स्वयंघोषित स्वतःला ओबीसीचा नेता म्हणून घेणारा आणि कुठल्याही महाविद्यालयामध्ये प्राध्यापक म्हणून घेणारी नोकरी न करणारा परंतु स्वतःला प्राध्यापक म्हणणारा असा हा की सरकारकडून सुपारी घेऊन स्वतःच्या प्रसिद्धीसाठी ओबीसीचा प्रसिद्धीसाठी प्रसिद्धी म्हणून ओबीसीचा नेता म्हणून घेऊन सगळीकडे फिरणारा हा जो लक्ष्मण हाके आहे त्या लक्ष्मण हाक्यानं आजपासून स्वतःच्या नावापुढे प्राध्यापक ही पदवी न लावता त्यानं स्वतःच्या नावापुढे बेवडा बेवडा म्हणून त्यांनी स्वतःच्या नावापुढं लावावं आणि जे आंदोलन त्यांनी त्या ठिकाणी मनोज जहरांगी दादाच्या विरोधात केलेलं आहे याच्या विरुद्ध की आम्हाला या समाजाला आम्हाला पडलेले काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपल्याला या ठिकाणी मीडियामार्फत विचारायचे आहेत की प्रश्न क्रमांक एक आहे की खरंच प्रामाणिकपणे उपोषण तुम्ही तुमच्या समाजासाठी ओबीसीसाठी केलं का मराठा समाजासाठी म्हणून त्यांनी मनोज दादानी जे आंदोलन केलं ते आंदोलन केलं किंवा उपोषण केलं उपोषण केल्यानंतर आजही मनोज दादा संभाजीनगरच्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत आणि तुम्ही उपोषण संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच लगेच दारू प्यायला त्या ठिकाणी बसता लगेच लगे मटणाची हाड त्या ठिकाणी गळाला बसता तुम्ही खऱ्या अर्थाने प्रामाणिक उपोषण करता आहात का हा सगळ्यात मोठा प्रश्न या ठिकाणी महाराष्ट्राला पडलेला आहे आणि तुम्ही संपूर्ण ओबीसी समाजाला खाली बघण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे ओबीसी समाजाचं नेतृत्व या ठिकाणी करता म्हणता आणि दुसरीकडे ओबीसी समाजासाठी नेतृत्व करत असताना इकडे ऑपरेशन करायचं आणि संध्याकाळी रात्री बारा वाजता लगेच आपले एक दोन समर्थक घ्यायचे आणि रात्रीच्या वेळेला त्या ठिकाणी मटण आणि दारू पिण्याचं काम त्या ठिकाणी तुम्ही करता अशा अनेक व्हिडिओ अशा अनेक फोटो ले ले। आमाला आमाला ला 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 समाज माध्यमावर व्हायरल झालेले आहेत की आम्हाला खोटे वाटत होते पण आज मात्र तुम्ही जे कृत्य केलेलं आहे हे कृत्य बघून आम्हाला हे खरं वाटायला लागलेलं आहे की तुम्ही पाखंडी आहात तुम्ही स्वतः स्वयंभू आहात तुम्हाला कुणीही नेता ओबीसीचा मारत नाही आणि उलट स्वतःला ओबीसी नेता म्हणून ओबीसी समाजाचे मान खाली घालण्याचं काम तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे त्यामुळे ओबीसी समाज तुमचा धिक्कार करेल की न करेल माहीत नाही पण सकल मराठा समाज तुम्ही या ठिकाणी जे केलेलं कृत्य आहे याचा तीव्र शब्द त्या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहे आणि अशा प्रकारचं कृत्य भविष्यामध्ये तुम्ही करू नये आणि त्याला ज्यांनी पाठीशी घातलेल्या सरकारमधले जे प्रतिनिधी आहेत सरकारमधले जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत या सगळ्यांना त्यांनी तोंडावर पाडलेलं आहे त्यामुळे सरकारने यापुढे हकेला पुढं करून कुठलंही कृत्य करू नये आणि केल्यास समाज त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही एवढंच या ठिकाणी जाहीर करत